आज मी आता पोहे करते आहे, आपले कांदे पोहे. तर हे तेल मी तापत ठेवलं आहे, तर ते तापलं की नाही हे बघण्यासाठी एक दोन मोहरीचे दाणे घातलेत. ते तडतडले व्यवस्थित की मग तेल तापलं. अजूनही नीट तापलेलं नाही आहे. आता हे व्यवस्थित तापलं आहे. तडतडलं ना, मोहरी तडतडली की ते तेल तापलंचं समजावं. तर मग आता हे मोहरी टाकते मी, म्हणजे टाकली मी. या जिरं नाही टाकणार, मला नाही जिरं आवडत पोह्यामध्ये. आणि हा थोडासा हिंग आणि थोडीशी हळद. हळद पण थोडीशी जास्त झाली तरी चालते. हां, तर मग मी आता फोडणी देऊन याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता, कांदा, बटाटा आणि कच्चे दाणे असे घातले. तर हे बटाटा आणि कच्चे दाणे ना आई घालते, त्यामुळे ही आईची रेसिपी आहे. ते आता चांगले मी परतून घेणार आहे. आधी परतणार आणि मग थोडीशी वाफ देणार, म्हणजे मग ते व्यवस्थित शिजतील आणि नंतर मग मी पोहे टाकणार आहे त्यामध्ये. हां, तर थोडंसं परतून घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी लाल तिखट घातलं आहे, मीठ आणि थोडीशी साखर. त्या कांदे बटाटे जे आहेत ना, सगळं जे घातलं मिरच्या वगैरे, तर त्यामध्येच मी आधीच घालते तिखट पीठ. म्हणजे मग ते पोहे घातले ना, मग ते सगळ्याला व्यवस्थित लागतं. व्यवस्थित म्हणजे ढवळले पोहे, म्हणजे मग नंतर पाहता पण येतात आपल्याला चव घेऊन, काही कमी झालं असेल तर, म्हणजे मग ते परत टाकता येतं तिखट मीठ साखर जे काय असेल ते. मला लिंबू पिळलेला नाही आवडत. तर मी आता हे पोहे टाकलेत आणि त्याच्यातच चिरलेली कोथिंबीर आणि ओल्या नारळाचा खव टाकला. आणि आता हे जरा नीट व्यवस्थित परतणार की पोहे तयार झालेत, आता ते खाईन मी. तर मग तुम्ही कसे बनवता पोहे ते सांगा. आणि मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूच, तोपर्यंत बाय बाय. आणि आता मी हे बाऊलमध्ये काढणार आणि खाणार. दाखवते तुम्हाला बाऊलमध्ये काढल्यावर कसे दिसतात ते पोहे. हां, तर मी याची चव बघितली, तिखट मीठ कमी पडलं तर म्हणून आता परत वरनं घातलं आणि परतले. तर आता हे पोहे तयार आहेत. पोहे बनवून तयार आहेत आणि आता मी खायला सुरुवात करणार आहेत. मस्त छान टेस्टी झालेले आहेत. Bye bye.